नमस्कार, संवाद वाहिनीमध्ये सर्वांचं स्वागत. तीन डिसेंबर हा जागतिक पातळीवर दिव्यांग व्यक्तींचा दिवस म्हणून साजरा केला जातो. एकोणीसशे ब्याण्णव पासून संयुक्त राष्ट्रसंघाने हा दिवस साजरा करायला सुरुवात केली. तीन डिसेंबर ते दहा डिसेंबर हा संपूर्ण आठवडा या दिव्यांग व्यक्तींसाठी जनजागृती करण्यासाठी आपण वापरतो. यावर्षीची या दिवसाची थीम आहे Amplifying the leadership of persons with disabilities for an inclusive and sustainable future, म्हणजेच सर्वसमावेशक आणि शाश्वत भविष्यासाठी दिव्यांग व्यक्तींचं नेतृत्व वाढवणं. नेतृत्वात सर्वांचा म्हणजे दिव्यांग व्यक्तींचाही सहभाग वाढवायला हवा. दिव्यांग व्यक्तींच्या व्यापक गरजा पूर्ण करणे, त्यासाठी सर्वसमावेशक सार्वजनिक जागा तयार करणे, आरोग्य सेवा वाढवणे, सन्मान आणि समानतेची वागणूक देणे आणि त्यासाठी अत्यंत महत्त्वाची अशी जनजागृती करणे हे गरजेचे आहे. सर्वसमावेशकताचा अभाव आजही आढळतो. त्यामुळे आपलं मूल दिव्यांग आहे हे समजल्यावर पालकांना ते स्वीकारणं कठीण जातं. मुळातच पालकत्व निभावणं, मुलांना वाढवणं हे आजच्या काळामध्ये खूप कसोटीचं झालेलं आहे. त्यातही मूल जर दिव्यांग असेल तर पालकांच्या आव्हानात भर पडते. पण सकारात्मक राहून जर प- मुलाला वाढवलं तर नक्कीच मुलासाठी सुद्धा ते सहाय्यकारी ठरतं. मागच्या भागामध्ये आपण श्रेयाच्या आईवडिलांचे अनुभव जाणून घेतले. आज आपण असेच आपल्या दिव्यांग मुलाला वाढवण्याचे प्रयत्न सजगतेने केलेल्या एका आईचे मनोगत जाणून घेणार आहोत. सुनीता ओक यांचे अनुभव आपण त्यांच्याकडूनच त्यांच्याच आवाजात ऐकणार आहोत. ऐकूया सुनीता ओक यांचे अनुभव.
अपंग अपत्याचं मातृत्व हे सुदैव. अपंग अपत्याच्या आईवडिलांचे दुःख हे दुर्बोध न समजणारं असतं. कारण हे दुःख किती काळ, कसं आणि कुठपर्यंत सोसायचं आणि पचवायचं आहे याची अस्पष्ट पुसटशी सुद्धा सीमारेषा दृष्टीपथात येणार नसते आणि ती येणारही नाही. तरीही चिवटपणे, असहाय्यपणे धीराच्या कुबड्या घेऊन आपल्या अपंग मुलासह तसंच ठेचकाळत रक्तबंबाळ होत परत ओठावरचं हसू मावळू न देता त्याचा व आपला जीवनक्रम आक्रमायचा असतो. याची याची नेमकी नस वा माझ्या बोलण्याचा नेमका सूर ज्यांचं मूल अपंग आहे त्यालाच भावेल वा भिडेल. खरं तर इतर इतरे जनांना त्याची यशकिंचितही जाणीव नसते, कारण साध्या मुलांच्या खस्ता खाताना मनाशी एक उमेद आशा असते की कधीतरी हे कष्ट संपणार आहे आणि काही काळच आपल्याला हे कष्ट करावं लागणार आहे. हीच मुले पुढे आपल्याला विचारणार आहेत, आपला आधार होणार आहेत. पण अपंग अपत्याकडून तशी कोणतीही आशा नसते. तरीही उसण्या अवसानाने, उत्साहानं त्यांना विकसित करणं हे क्रमप्राप्तच असतं. विचारात गढून गेल्यानं हातातलं काम हातातच राहिलं. उद्या मुदा लेकाची सकाळची शाळा आहे, म्हणजे आज त्याची पूर्वपरीक्षा तयारी केल्याखेरीज चालणार नाही. त्यातच तो माझी इंग्रजी कविता पाठ घे, पाठ करून म्हणून घे म्हणून माझ्या मागे लागलाच आहे. खरंच माझा मूकबधीर मुलगा इंग्रजीसुद्धा वाचतो हे पाहून मला त्याच्या शाळेचा पहिला दिवस आठवला. त्या दिवशी मुक्या बहिरांच्या शाळेत मुलांना वाचताना पाहून मी हमसून हमसून रडले. रडता रडता त्या अश्रूतून त्याच्या असहाय्य जीवनाचा भविष्यकाळ डोळ्यापुढून सरकून गेला. मी शिक्षिका असल्याने नॉर्मल मुलांना देखील मुळाक्षरापासून पूर्ण छान वाचायला यायला दोन वर्ष जावी लागतात हे मला माहीत होतं. तरी त्या मुलांच्या कानावर प्रत्येक शब्द सातत्याने पडत असतो. इथे तर तोंड आणि कान दोहोंचे दरवाजे घट्ट बंद होते आणि त्या बंद दारांना किती धडका द्याव्या लागणार आणि मग राहुल कधी वाचणार, कधी लिहिणार, हा प्रचंड कालावघाचा प्रवास प्रवास आठवूनच मला ती शाळेतली मुलं वाचताना पाहून रडू येत होतं. वाटलं हे सर्व कधी कधी करणार, कसं करणार आणि या मुलांसारखा माझा राहुल कधी वाचणार याचं भलं मोठं प्रश्नचिन्ह माझ्यासमोर उभं राहिलं. सारे क्षण दोन क्षणापुरतंच. नंतर अश्रू निपटले, पुन्हा ओटी ओठी हसू आणली. कारण ही मुलं वाचता येण्यासाठी आईचा चेहरा मात्र सतत वाचत असतात हे अनुभवाने पटलं होतं. आणि मग ती कोकरं गोरीमोरी होऊन जातात हेही पाहिलं होतं. पण आता माझा मुकबधीर राहुल मराठीच काय, हिंदी इंग्रजीसुद्धा वाचतो. या शाळेतच मला ओष्ठ वाचन, श्रवण यंत्राचा उपयोग, नाक कान घासावर हात ठेवल्याने होणारे उच्चार समजले. सतत बोलल्याने तसे चित्र, मानपट्ट्या यांच्या साहाय्यानं मुलं प्रगती चटकन करू शकतात हे समजल्याने मी तशा पट्ट्या घरातल्या प्रत्येक वस्तूवर लावल्याही होत्या. आणि आता तोच राहुल मला समजावतो, आई बघ, एल्फिस्टनमधला अँड म्हणजे मुंगीचं स्पेलिंग आहे. ऐकिनी गंमत, एका स्पेलिंगमधून दुसरं स्पेलिंग तयार होतं. पण हाच राहुल बी आणि डी मध्ये गोंधळ करून मार्क घालवतो तेव्हा मात्र मन फुटून फुटून जातं. वाटतं हे सगळं सगळं सोडून द्यावं. आणि हाच क्षण पकडून त्याचे बाबा व्यवहारिक दृष्टीने मला समजावतात, अगं कशाला एवढा आटापिटा करतेस? अप अपंग मुलांकडून किती अपेक्षा ठेवायच्या? आणि त्यांना वाटते या दगडाला पाझर फोडण्याचा आटापिटा करून जीवन निर्माण करण्यापेक्षा आपण ती आपली कायमची जबाबदारी समजून त्याचे जीवन सुसह्य होईल इतके पैसे मिळवावे. त्याच्यावर अशी शक्ती खर्च करण्यापेक्षा तीच शक्ती आपण आर्थिक बाजू बळकट करण्याकरता लावावी. पण येथे त्यांचे माझे मतभेद होत. मला वाटे अशी पुंजी त्याला किती आणि कोटपर्यंत पुरणार? त्यापेक्षा जीवनाची झुंज टक्कर देऊन त्याला स्वतःच्या पायावर उभं करावं हीच त्याची खरी पुंजी आहे. हा क्षणभराचा आळस, निष्क्रियता तात्पुरता आनंद देईलही, पण त्याच्याच पोटी उद्याची उदासीनता आहे. फार वादात न पडता सुस्कारा सोडून त्यांना समजावणीच्या सुरेत मी वाटेला लावते. कारण असाच आटापिटा मी राहुलच्या मोठ्या दोन भावंडांच्या बाबतीतही केला, पण त्यांच्या बाबतीत ती नॉर्मल असल्याने फलद्रूप झालेला लवकर दृग्गोचर झाला आणि त्यांचं याचं भविष्य मात्र अजून अंधारातच आहे. भविष्यावरून आठवलं, याचं माझं भविष्य मी खूप ज्योतिषांकडे पाहिलं, खूप देवधर्म उपास तपास केली, पण कशाचा काही उपयोग झाला नाही. उपयोगी पडली ती काही देव माणसं, त्यापैकी एक संध्याताई आपटे. त्याच यायच्या आहेत म्हणून राहुल आज खूप आनंदात आहे. अगदी त्याचं परब्रह्म परब्रह्म दारी आल्यावर संतांना काय वाटलं असेल, त्यांना कसा आनंद झाला असेल, हे मला याच्या उदाहरणा उत्साहावरून समजतं. त्यालाच काय, मला देखील आनंद होतो, पण वयाच्या बंधनामुळे मी तो व्यक्त करू शकत नाही इतकंच. याच संध्याताईंच्या प्रोत्साहाने, आधाराने, ठाम दिलेल्या विश्वासामुळे, धीरामुळे मी त्यांना बालमोहन विद्या मंदिर या नॉर्मल शाळेत घातला. येथे त्याला त्या शाळेतील मुलांनी आत्मविश्वास दिला. या शाळेतला त्याच्या वर्गातील त्याचा मित्र आनंद सावेने तर तो लहान असून सुद्धा नावाप्रमाणे आनंद आणि धीर दिला. मी जेव्हा शाळेत जाई तेव्हा त्याच्या बाई मला म्हणत, तुमचा राहुलचा हा पूर्ण पाठीराखा आनंद आहे, तोपर्यंत तुम्ही बिलकुल काळजी करू नका. अजूनही राहुल परीक्षेचा पेपर टाकल्यावर आनंदाने धावत जाऊन यात त्याच्या छोट्या बाल आनंदाला भेटून आल्याशिवाय राहत नाही. आणि आनंदाचे कुटुंबीयसुद्धा तितक्याच उत्कट प्रतिसादासह त्यांच्या मैत्रीत सहभागी होतात. पण ह्याच राहुलच्या बाबतीत त्याच्या बाईंकडून तक्रार आली. त्या म्हणाल्या, हा मुलींच्या जवळ जातो, त्यांना हात लावतो. तेव्हा माझ्या मनाला चटका बसला. त्या माझ्या चटक्यावर संध्याताईंनी हळूच फुंकर घातली. त्यांनी सांगितलं, वयाने मोठ्या असलेल्या राहुलचं म मानसिक वय त्याच्या वर्गातल्या तिसरीच्या मुला इतकेच आहे. तुम्ही काही काळजी करू नका. त्याच्या बाईने हे उलगडून सांगा. आणि त्या शाळेतील समंजस शिक्षक वर्गाने ते समजूनही घेतलं. या शाळेत राहुलला धिटाई दिली आणि तो अधिकच आत्मनिर्भर झाला. दिवस जातच होते, कधी हसू आणि कधी आसू यांनी भरलेले. अशीच एकदा माझ्या मुलीची मैत्रीण आली होती. तिच्या बोलण्यातून समजले की तिचाही एक मावस भाऊ असाच आहे.
पण तो ड्रॉइंगच्या परीक्षा दिल्याने उत्तम नोकरीलाही लागलाय. हे ऐकल्यावर पुन्हा मन मनाची मरगळ झटकली गेली. ही अशी काही माणसं येऊन गेली की बरं वाटतं. काही पुस्तकं तर सोबतीला आहेतच. उदाहरणार्थ मला निसटलंच पाहिजे, सुखदा, ब्लॅक is beautiful, उंच माणसांचे बेट ही व अशी पुस्तकं की जी शरीराचा व मनाचा शीण घालवतात आणि पुढची वाटचाल करण्यास उमेद देतात. झाडाच्या सावलीसारखी थंडाई देणारी वाटतात. राहुलचे बाबा माझ्या वाचन वेळाला आक्षेप घेतात, पण तेच त्याचे बाबा मात्र त्याला वाचनाचं वेड लावत म्हणून सांगतात. हो, पण त्यासाठी किती परिश्रम, पूर्वतयारी हवी. त्याच्या बाबांना वाटतं केवळ तो गुंतून राहावा, त्याचा वेळ जावा, ह्याच त्यांच्या म म्हण वाचनाचा मागचा उद्देश होता. पण ह्याच वाचनाचा फार वेगळा उद्देश मला समजावून दिला तो जयश्रीताई वैद्य यांनी. त्यांचा उद्देश मला फार आवडला. ह्या काय किंवा संध्याताई काय किंवा विजयाताई भागवत काय, या अशा शिक्षिका मला भेटल्या, ह्यांच्या पायाशी हजारो पुरस्कार उठले तरी याची तुलना व्हावी कैसी. आज ह्या जयश्रीताईंनी मला अवांतर भाषा, बातम्या, संवाद, लेखन याद्वारे मूकबधीर मुलांची भाषा कशी वाढू लागते हे मला सांगितले. त्याचा उपयोग पुढे नकळत पाठ्यपुस्तकातील प्रश्नोत्तरासाठी कसा होतो हेही मला आपोआप समजले. त्याच्या संध्याताई मला पटवून द्यायला सांगत सारखं सांगत, अहो राहूची आई, शंभर वेळा सांगायची तयारी ठेवावी तेव्हा कुठे या मुलांना समजतं आणि सातत्य जपावं लागतं. सगळ्या परीक्षेला त्याला बसवा, असं आणि तसं. त्यांची भेट झाली की मन उचंबळून येतं. किती करायचं राहिलंय आणि किती करून घ्यायचं राहिलंय या जाणीवेने मन अधिकच धडपडू लागतं. त्याच्याजवळ जावं आणि मग त्यांच्याजवळ जावं आणि मधून मधून उत्साहाची कुपी घेऊन यावं असं माझं चाललेलं असतं. बाकी अपंग मुलाचं आयुष्य म्हणजे गोठलेल्या वाटात हा वाटा म्हणजे मार्ग आशेच्या प्रयत्नाच्या टिकावाने फोडून त्यातील संकटाचा बर्फ कितीही दूर केला तरी पुढच्या टप्प्याला तो बर्फाचा थर तयारच असतो. बर्फ म्हणजे स्नो. स्नोवरून आठवलं, राहुलला स्नो लावून नटणं आवडतं. स्वारी बहुतेक मित्राकडे एकटीच जाते. आता हा एकटा कुठेही जातो, बसने, पायी, रेल्वे जातो येतो. येता जाता थोडीशी खरेदी करतो. सुरुवाती सुरुवातीला त्याच्याबरोबरून रजा घेऊन जावं लागायचं. मग त्याला एकट्याला सोडून त्याच्या मागनं मी जायची व नंतर अगदी एकट्याला सोडायची. अर्थात तो पुन्हा घरी येईपर्यंत जीव टांगणीला असायचा ते निराळं, पण त्याला एकट्याला पाठवा, सोडा हा उपदेश व धीर दिला मला विजयाताईंनी. त्यांच्याचमुळे मला संध्याताई भेटल्या. त्यांच्याचमुळे राहुल नॉर्मल शाळेत गेला. त्याला व त्याच्या दाईदा ताईदादांसारखं वागवा हेही त्यांनीच मला निक्षून सांगितलं आणि मी राहुलला वेगळं वागवलं नाही. त्यामुळे त्यालाही वाटतं की आपणही आपल्या ताईदादांसारखं खूप शिकायला हवं, खूप बक्षिसं मिळवायची. परवा त्याला बुद्धिबळ स्पर्धेत दुसरं बक्षीस मिळालं. त्यावेळी मला काय वाटलं हे शब्दात नाही पकडता यायचं. मला तर खेळाचं कोण वाकडं वावडं.
पण हेच पत्ते मी राहुलसाठी प्रथम हातात घेतली. त्याला पत्त्याच्या सर्व खुणा समजावून त्याच्याशी खेळू लागली, कारण त्याचा सुट्टीचा वेळ कसा जाणार, त्याला खेळायला कोण घेणार. नंतर नंतर मात्र स्वारी मोठ्या मोठ्यानं चकवू लागली आणि नाकातल्या नाकात हसू लागली. आज त्याच्या ओठा नाकावर ते हसू पाहताना मी मात्र या हसण्याला किती पारखी झाले ते ते आठवतं. मग अशी दुर्मुखलेली असताना सुखदायी कादंबरी माझ्या वाचनात आली आणि तेव्हापासून मी चेहरा प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करू लागले. तसाच खुणांचा वापरही त्याच्याशी बोलताना करू लागले. हळूहळू त्याचा विकास होतोय. अजून खूप मोठा पल्ला गाठायचा आहे. यश येईल की नाही माहीत नाही, कारण हल्ली भरीत भर म्हणून त्याला फिट येते. मग तो आठ दहा दिवस मरगळून जातो. सारी सारी उमेद उसवून जाते. पुन्हा प्रयत्नाचा सुईदोरा हातातच राहतो. आता तो सात वर्षाचा आहे. कोणास ठाऊक कोटपर्यंत मजल मारेल ते. पण आता मात्र उत्साह संपून विझून गेल्यासारखा वाटतो. नोकरी, संसार आणि हा असा त्याच्यावर लक्ष केंद्रित केल्याने मोठ्या नॉर्मल मुलावर दुर्लक्ष होऊन अन्याय व्हायला नको म्हणून जीवाच्या कराराने ती फळी मजबूत राखण्यासाठी धडपड करायची. या सर्व धडपडीने जीव अगदी शिळून गेलाय. अशा विचारात गढलेली असतानाच राहुल अंदाज घेऊन विचारतो, आई माझी काळजी करतेस? मी लहान असताना बाळ झाल्यावर सगळ्यांना आनंद झाला, तसा तुला नाही का गं झाला? मी असा म्हणून तेव्हा त्याला उरी धरून पोटभर मी रडून घेते. त्यावेळी माझा उद्वेग थांबण्याची वाट पाहून नंतर राहुल म्हणतो, आई मी खूप अभ्यास करीन, दहावी पास होईन, तू काळजी करू नकोस. मला कळतं तुला नोकरी, घरकाम, मला शिकवणं यांना खूप त्रास होतो, पण काय करणार. वाटतं ह्या सोन्याला एवढी समज आली, खूप झालं. पुन्हा डोळे पुसून आवंढा घालून मी म्हणते, नाही रे राजा, चल मी तुला पुढचं शिकवते. त्यावर तो म्हणतो, राहू दे आई, आज माझा अभ्यास मीच करीन. हे असे आंबट गोड दिवस जात आहेत. आता तो वयात आल्याने अधिक न पेलवणारा होत आहे आणि मला मात्र असंच पंखात बळ घेऊन उडायचं आहे, त्याच्या सकट उडायचंच आहे, उडायचंच आहे. अपंगापत्याचं आपल्याला मातृत्व लाभणं हे सुदैव समजायचं का दुर्दैव याबद्दल मनात संभ्रम उत्पन्न होतो. कारण अपंगापत्याची माता म्हणून आलेली जबाबदारी पार पाडणं सोपं नसतं, म्हणून दुर्दैव, आणि एका अपंग जीवाला स्वयंपूर्ण करण्याची दुर्लभ संधी प्राप्त होते म्हणून सुदैव. या संधीचं सोनं करणं हे शिवधनुष्य पेलण्याइतकं आव्हानात्मक आहे हे निश्चित. मातेच्या शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक शक्तीची परीक्षा घेणाऱ्या या समस्येला धीरानं विचारपूर्वक सामोरं जायला हवं. कुणाच्याही दयेची भीक मागण्याची पा पाळी आपल्या अपंग बालकावर नव्हे, देशाच्या या भावी नागरिकावर येऊ नये या दृष्टीने आपली अनन्यसाधारण जबाबदारी मातेने स्मरणात ठेवायला हवी. तरच तिचे अपन अपत्य जीवनात कुटुंबालाच नव्हे तर समाजालाही कधीही भारभूत होणार नाही. हे माझे अनुभवाचे बोल आहेत असे मी नम्रपणे मला सांगावेसे वाटते.
तर मंडळी, आजही दिव्यांग व्यक्तींसाठी प्रयत्न करायला हवेत आणि त्याची सुरुवात आपण आपल्यापासून करूया. काही ना काही आपण करू शकतो का ह्याचा निदान विचार तरी करूया. आपल्यापासून आपण सुरुवात करूया. आजचा आमचा हा भाग तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तुमचे काही अनुभव असतील तर नक्की कळवा आणि चॅनल जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा ही विनंती. पुन्हा भेटूया अशाच नवीन विषयावर पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.